ओबीसी कोट्यातून मराठा समाजास आरक्षण देऊ नये, तसेच कुणबी प्रमाणपत्र देखील देणे रद्द करावे अशा मागण्या ओबीसी उपोषणकर्त्यांनी केल्या.
यावी. ओबीसी कोट्यातून मराठा समाज आरक्षण देऊ नये, हे एवढ्या आमच्या मागण्या आहेत.
गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात शाब्दिक चकमक पाहायला मिळतीये. मात्र सामाजिक स्तरावर दोन्ही समाजाची बांधिलकी कायम आहे. त्यातच आता जरांगेंच्या उपोषण स्थळाजवळच ओबीसी बांधव उपोषणाला बसलेत. त्यामुळे सरकार समोरही नवा प्रश्न उभा राहिलाय. याला प्रशासन कसं हाताळतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पवन पवारसह अमेय पाठक, अंतरवाली सराटी.
आरक्षण आमच्या हक्काचं. नावाखाली जी झुंडशाही चालू आहे तिला कुठंतरी आळा बसला पाहिजे, याच्यासाठी म्हणून हे वडीगोद्रीवासियांनी आम्ही ओबीसी बचाव साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर आमची मूळ मागणी शिंदे समिती बरखास्त करा. घटनेनुसार शिंदे समिती ही मुळातच घटनाबाह्य आहे, तिला कुठलेही अधिकार कुठल्या समाजाला मागास ठरवण्याचा अजिबात नाही. तरी पण अट्टहासाने शासनाने जो शिंदे समितीमार्फत मराठा समाजांना ओबीसी पुरावे शोधण्याचं काम हाती घेतलं हे मुळातच बेकायदेशीर असून ती घटनाबाह्य असलेली शिंदे समिती ही ताबडतोब बरखास्त करा, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि दुसरी मागणी, मराठा समाजाला जे आरक्षण देण्याला आमचा कधीही विरोध नव्हता, पण मराठा समाजासाठी एक वेगळं पन्नास टक्क्याचं पुढचं करून त्यांना आरक्षण द्यावं ही ह्या मागणीला आमचा पाठिंबा होता. पण काही कारणानंतर जरांगेंनी त्यांची भूमिका बदलत ओबीसी मधून ते आरक्षण मागितलं. मुळात आरक्षणाचा फायदाच आता कुठंतरी आम्हाला सगळ्यांना होगोला घातला होता आणि त्याच्यामध्ये आमच्या ताटातलं हिसकून घेण्याचं जी भूमिका त्यांनी मांडली त्याच भूमिकेला आमचा मूळ विरोध आहे आणि तो विरोध लोकशाही मार्गाने दाखवण्यासाठी आम्ही साखळी उपोषणाचं प्रयोजन केलेलं आहे. आणि मुळात आज जी लोकशाहीच्या नावाखाली झुंडशाही, कुणालाही काहीही बोलण्याची जी पद्धत हीच कुठंतरी maharashtra सुसंस्कृत महाराष्ट्राला धोकादायक आहे, महाराष्ट्राला ही मागे घेऊन जाणारी आहे. एक माणूस येतो समाजाच्या नावाखाली अख्खा maharashtra वेठीस धरतो, हे कुठंतरी चुकीचं आहे आणि ती भग्याची भूमिका फक्त शासन घेत आहे. याच्यातून आम्हाला शासनाच्या भूमिकेविषयी थोडासा संशय निर्माण होतो. तरी शासनाने या गोष्टींना योग्य तो पायबंद घालून परत महाराष्ट्राची जी सांस्कृतिक भूमिका होती, जो इतिहास होता, त्याला कुठेही डाग लागू देऊ नये अशी माझी या सरकारला विनंती आहे आणि त्याच्यासाठी आमचं हे साखळी उपोषण आहे. आम्ही कुणाच्या विरोधात कुणाला काही मिळू नये या भूमिकेचे अजिबात नाही.
ज्यांना त्यांना ज्याच्या त्याच्या वाट्याचं मिळालं पाहिजे, आमच्या वाट्याचं काढून कुणाला देऊ नका, ही आमची विनंती आहे शासनाला आणि ही विनंती शासनाने मान्य करावं आणि त्या मागणीकडे आमचं शासनाचं लक्ष वेधावं, याच्यासाठी हा साखळी उपोषणाचं प्रयोजन. आणि दुसरी एक महत्वाची बाबतीत, जर तुम्ही तुमच्या समाजाविषयी बोललं तर योग्य.